Hey guys, welcome back to my new video. तर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा My kitchen मध्ये स्वागत आहे. तर आपण आज बनवणार होतो वांग्याची भाजी, पण वांगे सगळे खराब न <laughs> निघल्यामुळे आपल्याला आता डाळ करावं लागणार आहे. काळ्या मसाल्यातली डाळ आहे ही. हे बघा, काळ्या मसाल्यासाठी काय काय लागणार आहे डाळीसाठी. तर हे बघा, थोडीशी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे मी, खोबरं आहे थोडंसं, अद्रक, लसूण आणि एक आल्याचा तुकडा आहे, दोन कांदे भाजून घेतलेत आणि हे धने आहेत, बोजवार. आणि हे बघा, इकडे मी दाखवते तुम्हाला, इकडे सुके मसाले घेतलेले आहेत मी, लाल मिरची पावडर आहे दोन चम्मच आणि एव्हरेस्ट मटन मसाला आहे आणि हळद आहे. आणि हे बघा, एक टोमॅटो घालून मी डाळ शिजवून घेतली मुगाची. काळ्या मसाल्यामध्ये मुगाची डाळ करणार आहे मी. चला मग मसाला भाजून घेऊया, तुम्हाला दाखवते मसाला भाजताना. हे बघा, तवा गरम करायला ठेवला होता मी, याच्यामध्ये दोन पळ्या तेल घालून घेतले मी. आता आपण याच्यामध्ये मसाला भाजून घेऊया. खूप मस्त होती डाळ, चवीला छान लागते. हे बघा, भाजतोय मसाला आता. आपल्याला छान प्रकारे भाजून घ्यायचा मसाला. आणि व्हिडिओ न स्किप करता बघा, म्हणजे तुम्हाला स्टेप बाय स्टेप समजेल की कशी झाली बाबा, कशी केली भाजी म्हणून. बघा, मस्तपैकी डाळ भाजून झाली. आता आपल्याला फार हे नाही करायची, थोडीशी लाल बुंद करायची. झाली आता छान भाजून. एक साईडला करून घेऊया आपण हे तव्यावरच. आता आपल्याला त्याच्यामध्ये खोबरं घालायचं आहे. खोबऱ्याच्या पण छान प्रकारे असं मस्त भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आणि नंतर धने घालायचे आहेत खोबऱ्याच्या नंतर. मटणाच्या भाजीला मागे टाकला अशी भाजी होती. बघ, एकदा घरी ट्राय करून बघा, खूप सुंदर लागते ही डाळ खायला काळ्या मसाल्यामध्ये.
आपल्या डेलीच्या रुटीनमध्ये डाळी खाण्यात पण आल्या पाहिजे. डाळीमध्ये भरपूर प्रोटीन असतं. हे बघा, धने भाजून घेते आता मस्त. धने भाजून झाले, आता आपल्याला हा कांदा पण तेलामध्ये परतून घ्यायचा आहे, म्हणजे छान प्रकारे परत परतला जाईल तो तेलामध्ये. हे बघा, आणि आता हे सगळं मिक्स करूया आपण. मसाला भाजून झाला आहे, आता आपण याला प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा, मसाला किती छान भाजून झाला आहे आता मस्त. आपण आता याला असं मिक्सरमधून काढून घ्या वाटण आणि तुम्हाला नंतर दाखवते भाजी टाकताना. हे बघा, तेल गरम करायला ठेवलं होतं मी आता कढईमध्ये. आपण याच्यामध्ये सुके मसाले घालूया. आणि मी हे जे मसाला काढून घेतला होता, थोडं थोडं पाणी घालून दोनदा पाणी घातलं आणि बारीक वाटण काढून घेतलेलं आहे. तर आपण मसाला टाकून घेऊया. हे छान प्रकारे फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला तेल येईपर्यंत. हे बघा, हे बघ मस्त मसाला फ्राय होतोय आता. त्याला आपल्याला तेल येईपर्यंत असा छान प्रकारे फ्राय करायचा आहे. आणि फ्राय झाल्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये मी जी डाळ शिजवून घेतली होती मुगाची, ती घालायची आहे. हे बघा, छान आहे बघा, किती सुंदर तेल आले, कलर आलाय. आता आपण याच्यामध्ये डाळ घालूया शिजलेली. आणि आपल्याला हवे तेवढं पाणी घालायचं. आपण किती माणसासाठी बनवतो त्यानुसार पाणी घालायचं आपल्याला याच्यामध्ये. हे बघा, याच्यात पाणी घालून घेते मी अजून एक तांब्या. हे बघा, पाणी घातलं घातलं मी आता याला. आता याला एक उकळ आल्याच्या नंतर काळ्या मसाल्यातली डाळ आपली ही खाण्यासाठी रेडी आहे. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.